आसगे गावीच्या रवळनाथा रंगणी नाचत आया.
आसगे गावच्या रवळनाथा रंगणी नाचत आया. आसगे गावच्या रवळनाथा रंगणी नाचत आया.
तुम्ही यावी रंग भराया, तुम्ही यावी रंग भराया, रंग भराया.
आसगे गावच्या रवळनाथा रंगणी नाचत आया. आसगे गावच्या रवळनाथा रंगणी नाचत आया.
पहिले नमन वंदू कोणाला? गणपती देवाला.
गणपती देवाला, गणपती देवाला.
दुसरे नमन वंदितो मी धरणी मातेला.
धरणी मातेला, धरणी मातेला.
तुम्ही यावी रंग भराया, तुम्ही यावी रंग भराया, रंग भराया.
आसगे गावच्या रवळनाथा रंगणी नाचत आया. आसगे गावच्या रवळनाथा रंगणी नाचत आया.
सर्वमंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. माझी नवलाई माऊली ही मांडवकरवाडीची सावली. माझी नवलाई माऊली ही मांडवकरवाडीची सावली. माझी विठलाय पावली आसगे गावाची मालकी. माझी विठलाय पावली आसगे गावाची मालकी.
माझी नवलाई माऊली मांडवकरवाडीची सावली.
हे!
माझी नवलाई माऊली मांडवकरवाडीची सावली. माझी विठलाय पावली आसगे गावाची मालकी. माझी विठलाय पावली आसगे गावाची मालकी.
माझी नवलाई माऊली मांडवकरवाडीची सावली. माझी नवलाई माऊली मांडवकरवाडीची सावली. माझी विठलाय पावली आसगे गावाची मालकी. माझी विठलाय आज गावाची मालकी.
माझी नवलाई माऊली मांडवकरवाडीची सावली, माझी नवलाई माऊली मांडवकरवाडीची सावली, माझी इटलाय पावली आमचे गावाची मालकी, माझी इटलाय पावली आमचे गावाची मालकी.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. हे गजानना, हे लंबोदरा, आम्हा पामरांचे तुझ्या चरणी कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. बोला श्री गणपती गजानन महाराज. आदि माईच्या बालका देवा श्री गजानना, आदि माईच्या बालका देवा श्री गजानना. ओंकार रूप गणेशाचे, हो ओंकार रूप गणेशाचे भरले माझ्या मना. स्वागताला तुझ्या सदरी दोनया श्री गणा, स्वागताला तुझ्या सदरी दोनया श्री गणा.
ओंकार रूप गणेशाचे भरले माझ्या मना, स्वागताला तुझ्या सदनी दुनिया श्री गणा, स्वागताला तुझ्या सदनी दुनिया श्री गणा.
वक्रतुंड एकदंत तोच लंबोदर,
वक्रतुंड एकदंत तोच लंबोदर,
भालचंद्र धूम्रवर्ण रूप मनोहर,
भालचंद्र धूम्रवर्ण रूप मनोहर,
गजमुखास लागली, हो गजमुखास लागली आगली आसमना. स्वागताला तुझ्या सदनी दोनया श्री गणा, स्वागताला तुझ्या सदनी दोनया श्री.
ओम नमः शिवाय. ओम ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
हे रत्नासुरा, खरं तुझी भक्ती पाहून मी तुझा प्रसन्न झालोय. तू उचित असा वर मागून घे.
हे भगवान भोलेनाथ, तुम्ही जर मला प्रसन्न झाला असाल तर या या साऱ्या त्रिखंडात मला अजिंक्यपणाचा वर प्राप्त करून द्या.
तथास्तु. हे रत्नासुरा, तू या त्रिभुवनात अजिंक्य होशील, परंतु आदिशक्ती लोकमाया चरणांना तू आज्ञापालन करावे. आज्ञेचे उल्लंघन केले असता तू तत्काळ नाश होशील. तथास्तु, तथास्तु, तथास्तु.
प्रणाम प्रणाम भोलेनाथा, प्रणाम. हे त्या शंकराने तर मला अजिंक्यपणाचा वर दिलाय. हे हे सारा त्रिखंड माझ्या स्वाधीन करायचंय, हे माझं. पण काय करावं? प्रथम प्रथम कोणावर स्वारी हे काही सुचत नाही.
नारायण नारायण.
हा तर त्या देवांचा दास, सप्त सप्त पाताळ गमन करणारा नारद हा आपल्या दिशेने येतोय. त्याची थोडा वेळ वाट पाहिली पाहिजे. हा देवांचा दास खास माझ्या भेटीसाठी.
लागली समजला गोडी अभंगाची, लागली समजला गोडी अभंगाची, कृपा त्या कृपा त्या
नारायण यावे यावे मुनिवर्य, तुमच्या येण्यानं आज मी धन्य झालोय.
नारायण. नारायण नारायण. कोण रत्नासुर दैत्य, तू अगदी आज आनंदी आनंदात दिसत आहे.
अरे मुनिवर्य, त्या भोलेनाथ शंकराची मी तपसाधना केली आणि त्या भगवान शंकराने या साऱ्या त्रिखंडात मला अजिंक्यपणाचा वर प्राप्त केला आहे. पण काय करावं हे काही सुचत नाही मला.
नारायण नारायण. कोण रत्नासुर दैत्य, विचार कसला करतोस?
म्हणजे
देवांचा राजा इंद्र फार पराक्रमी आहे. तेव्हा प्रथम इंद्रपुरी स्वारी करून ते इंद्र देवांचं राज्य हस्तगत करून घे.
हे नारदा, अति सुंदर अति सुंदर अशी कल्पना दिली. म्हणजे देवाचा राजा इंद्र आणि त्या अमरावती हस्तगत करून घेतो म्हणजे झालं.
ठीक आहे, येतो मी. नारायण.
वा नारदा वा, अति सुंदर अशी कल्पना दिली. पण प्रथम
वंदन असो.
यावे यावे देवर्षी नारद यावे. तिने तर सप्तपाताळ भ्रमण करता करता आमच्या या अमरावतीत साऱ्या त्रिभुवनामध्ये सुमंगल आहे ना.
नारायण नारायण. कसं सांगू इंद्रदेवा, भोलेनाथांच्या वराने तो रत्नासुर दैत्य फार उन्मत्त झाला आहे. त्याच्या मनात असुरी लालसा प्रकट होऊन तो आपल्या शासन बसण्याची वल्गना करतोय.
मुनिवर्या, या सृष्टीमध्ये जसा जन्म तेव्हा मृत्यू हा सृष्टीचा नियम आहे, तेव्हा योग्य वेळी रत्नासुराचा विनाश होईल. आपण निर्धास्त असा मुनिवर्या.
ठीक आहे इंद्रदेवा, सांभाळ आपली इंद्रपुरी, येतो मी.
हे यावे यावे मुनिवर्या, यावे म्हटलं.
नारायण.
अरे देवेंद्र, सावधान, हाच रत्नासूर तुझ्यावर आक्रमण करतोय. अरे देवेंद्र, हे सिंहासन आणि ही तुझ्या अमरावती माझ्या स्वाधीन कर.
नाही ते रत्नासुरा, भगवान शिवशंकराच्या अहंकाराने मारत आहेस, परंतु ही तुझ्या असुरीच्या कधी सफल होणार नाही. तेव्हा अमरावतीला नाश सोडून या इंद्राला शरण ये. तुझं रक्षण करा मी समर्थ आहे रत्नासुरा.
अरे देवेंद्र, अरे इंद्राची जल कर्म करणाऱ्या पाप्या, या अमरावतीचा तू अधिपती शोभत नाही. असेल मग तर चालव तुझा शस्त्र.
हे रत्नासुरा, अरे एवढा अहंकार उन्मत्त होऊ नकोस. या इंद्राचा सामर्थ्य ठाऊक नाही. तेहतीस कोटी देवांचा राजा इंद्र आणि माझ्याशी बरोबरी करणारा या साऱ्या त्रिभुवनामध्ये एकही योद्धा समर्थ नाही. आणि जर का तुझ्या अंगात धमे असेल तर कर या इंद्राची बरोबरी म्हणजे झालं.
अरे उतार.
सुस्वागतम, आगतम, स्वागतम, सुस्वागतम. नवयुग सेवा नमन मंडळ आसगे बांदेकर तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. सविनय सादर करत आहोत गणेश पुराण आधारित गणेश पुराण आधारित रत्नासुराचा वध, रत्नासुराचा वध, अवतार ज्योतिबाचा, अवतार ज्योतिबाचा. ये
ए! ए! ए देवेंद्र, अरे देवेंद्र, या रणाचा वेळ पण काय काय अरे अचानक सम्राट तुझ्या सिंहासनाचा.
ब्रह्मदेवा, आपल्या चरणी वंदन असो.
आशीर्वाद आहे. यावे यावे मुनिवर्य, या ब्रह्मपुरीत आपलं स्वागत असो. सांगा मुनिवर्य, कोणती शुभवार्ता आणली कथन करावे म्हटलं.
नारायण नारायण. कसं सांगू परमपिता ब्रह्मदेवा, भोलेनाथांच्या वराने तो रत्नासुर दैत्य फार उन्मत्त झाला आहे. खुद्द स्वर्गावर स्वारी करून इंद्राने त्रस्त केले आहे आणि आता थोड्याच वेळाने तो आपल्या बाजूने चाल करणार आहे. ते आपण सावध राहा म्हटलं.
मुनिवर्य, आपण काहीच काळजी करू नका, मी सावध
ठीक आहे ब्रह्मदेवा, सांभाळा आपली ब्रह्मपुरी येतो मी.
यावे यावे
नारायण.
हे सारे सत्य लोक, अरे ब्रह्मदेवा, हे सारे ब्रह्मांड सत्य लोक.
अरे माझ्या त्रिकाल विक्रांत हे सारं त्रैलोक्याचं डलमत आहे आणि हा ब्रह्मदेव आपल्या सिंहासनावर बसलाय. अरे ब्रह्मदेव, हे सिंहासन आणि हे सत्यलोक माझ्या स्वाधीन कर.
रत्नासुरा शंकराच्या वराने फार उन्मत्त झाला आहे म्हणून सांगतो, या ब्रह्मदा शरणे याचा ही समज.
अरे ब्रह्मदेव, तुझं हे ब्रह्मचर्य ऐकण्यासाठी आलं नाही. तुझ्या अंगात जेवढी हिंमत आहे ना, मग चला तुझा सिंहासनावर.
चल तर मग.
सुस्वागतम सुस्वागतम. सविनय सादर करीत आहोत पौराणिक गणनाट्य म्हणजे रत्नासुराचा वध Kokancha Raja.
या रत्नासुराने भगवान शिवशंकर वरदान प्राप्त केलं आणि वरदान मिळतात त्याच्या मनात असुरी इच्छा प्रकट झाली आणि म्हणून प्रथम स्वारी केली त्या अमरावतीवर. तेहतीस कोटी देवांचा राजा इंद्र यांची अमरावती या रत्नासुराने हस्तगत केली. त्याचप्रमाणे सत्यलोक हस्तगत करण्यासाठी सत्यलोकावरती चाल करतो हा दैत्य रत्नासूर. सगळे साथ करीत आहोत रत्नासुराचा वध. आणि या सर्व युद्ध भूमीतून पळ काढतो हा प्रजापती ब्रह्मदेव.
सारे देव सारे देव कसे भयभीत झाले.
झाला सत्यलोकाचा अधिपती झाला हा दैत्य रत्नासूर.
आपला विजय असो.
यावे यावे नारद मुनी, आपल्या येण्याने ही वैकुंठपुरी धन्य झाले आहे. आपल्या येण्याचे कारण कथन करावे.
नारायण नारायण. कसं सांगू श्री हरी विष्णू देवा, भोलेनाथांच्या वराने तो रत्नासुर दैत्य फार उन्मत्त झाला आहे. सर्व देवांना सळो की पळो करून सोडला आहे. तेव्हा त्यांच्या नाशासाठी काहीतरी मार्ग शोधावा, यासाठी ब्रह्मदेव, इंद्रदेव व भोलेनाथ आपणाकडे येत आहेत. त्यांना योग्य ते मार्गदर्शन करा. येतो मी. नारायण.
हे शेष नारायणा, हे लक्ष्मी नायका, सर्व देवांचा कोटी कोटी प्रणाम.
ब्रह्मदेवा, महादेवा, परम भाग्यशाली इंद्रासह या आपल्या वैकुंठपुरीत आपले स्वागत आहे. आपल्या येण्याचे कारण आपण कथन करावे.
हे शेष नारायणा, त्या पापी दुराचे रत्नासुराने भगवान शिवशंकरा वर प्राप्त होतात त्याच्या मनात असुरीच्या प्रकट झाली. इंद्राची अमरावती, ब्रह्माचा सत्यलोक आणि कैलास पर्वत त्याने हस्तगत केला आहे. तेव्हा या रत्नासुरा विनाशाचा उपाय सांगा म्हटलं.
देव हो, वैकुंठ ऋषी यांची पत्नी विमलापूजा हिच्या ओंजळीमध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश असे त्रिगुणात्मक ज्योतिरूप आणि चौथा जमदग्नी असे तेजोमय ज्योत प्रकट होईल. तर श्रीदेव रवळनाथ म्हणजे श्री ज्योतिबा अवतार धारण करतील. तो श्री दैत्य रत्नासुराचा विनाश करतील.
परमपिता ब्रह्मदेवा, भगवान शिवशंकरा, श्री हरी विष्णूच्या सांगण्याप्रमाणे आपण सर्वदेव मिळून त्या आदिनाथ केदारला धावा करूया.
चला तर.
तुझ्या पायी घेतली मी नाव, ज्योतिर्लिंग रूप तुझे नाव. तुझ्या पायी घेतली मी नाव, ज्योतिर्लिंग रूप तुझे नाव.
त्रिखंडाचा अधिपती, अरे माझ्याशी बरोबर करणारा एक योद्धा नाही या. अरे या साऱ्या त्रिखंडात अमर, अरे अमर झालंय.
नारायण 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 नारायण
अरे म्हणे नारायण नारायण, त्या देवाचं नामस्मरण. अरे ते सारे देव भयभीत, अरे भयभीत झाले.
नारायण नारायण
अरे माझं या रत्नासुराचा जय जयकार, अरे जय जयकार झालाय.
नारायण नारायण. दैत्य रत्नासुरा, असा आनंदाने बेहोश होऊ नकोस.
म्हणजे अरे नारद, अजून अजून कोणता वीर आहे?
तू अजून विजय झालेला नाही. नारायण नारायण. दैत्य रत्नासुरा, तुझ्या नाशासाठी तिकडे ब्रह्मदेव, इंद्रदेव, भोलेनाथ मिळून त्या ज्योतिबाची आराधना केली आहे आणि ज्योतिबा देव प्रसन्न होऊन आपल्या मरणाची निश्चिती करत आहे.
तर म्हणे माझ्या मरणाची निश्चिती, <laughs> म्हणे माझ्या माझ्या मरणाची निश्चिती. त्याच्या अंगात किती ताकद आहे ना तेच पाहिजे.
ठीक आहे रत्नासुरा, सांभाळ स्वतःला, येतो मी. नारायण.
त्या देवांच्या रक्षणासाठी त्या ज्योतिबानं अवतार धारण केलाय. पण आलं लक्षात, आपला तो जोडीदार औंधासूर, अरे औंधासूर प्रगट प्रगट हो. प्रगट ज्योतिबा, त्या ज्योतिबा आपल्या मरणाचं कारण.
महाराज काय
अरे औंधासुरा, त्या देवांच्या रक्षणासाठी त्या ज्योतिबानं अवतार धारण केलाय. तो आपल्या मरणाचं कारण, अरे आपल्या मरणाचं कारण.
महाराज असंच जातो आणि त्या ज्योतिबाचा समाचार घेतो.
अरे आपल्या अस्तित्व या साऱ्या त्रिखंडात कोण आहेस तू?
मी कोण? प्रत्यक्ष भगवान शिवशंकर ज्योतिबा. तुझ्या मरणाचं कारण औंधासुरा, तुझ्या मरणाचं कारण सांगतो.
अरे हो ज्योतिबा, एवढी थमे तुझ्या अंगात मग काही हरकत नाही.
औंधासुरा, पुन्हा सांगतोय, देवांवरच्या वैर सोड आणि या ज्योतिबा शरणी मी तुला जीवदान देत आहे.
अरे या ज्योतिबा, या रत्नासुराचा ससेनाचा औंधासूर दैत्य औंधासूर
ठीक आहे औंधासुरा, तुझ्या अंगात जर का एवढी हिंमत असेल तर कर या ज्योतिबा युद्धा म्हणजे हला.
काही हरकत नाही.
या साऱ्या विश्वाची विश्व जगत हे आदिशक्ती, हे आदिमाया देवी यमाई प्रकट हो, देवी यमाई प्रकट हो.
माझी आठवण काढली.
हे देवी यमाई, या साऱ्या विश्वाची विश्व जगज्जननी, हे देवी यमाई, भगवान श्री हरी विष्णूच्या विधी विधानाप्रमाणे आणि भगवान शिवशंकराने वरदान प्राप्त केल्यामुळे या औंधासुराचा वध हा तुझ्या हाती आहे. तेव्हा या देव कार्य सिद्धीस नेऊन या औंधासुराला विराट करूया देवी.
ठीक आहे.
हे सुंदरी, कोण आहेस तू?
सर्व देवाच्या तेजातून अतिशक्ती प्रकट झाली.
त्या औंधासुराचा अजून काहीच पत्ता नाही.
नारायण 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 नारायण.
हे नारद, त्या औंधासुराचा अजून काहीच पत्ता नाही.
नारायण नारायण. दैत्य रत्नासुरा, त्या औंधासुराचा वध देवी यमाईने केला आहे.
नाही, हे कदापि शक्य नाही नारद. अरे औंधासुराचा वध आणि एका स्त्रीच्या असून हे कदापि शक्य नाही.
नारायण नारायण. दैत्य रत्नासुरा, हेच सत्य आहे. त्या औंधासुराचा वध देवी यमाईने केला आहे आणि आता थोड्याच वेळाने ज्योतिबा देव घोड्यावर स्वार होऊन आपल्या मरणाची निश्चिती करण्यासाठी येत आहेत.
अरे नारद, म्हणे माझ्या मरणाची निश्चिती त्याच्या अंगात त्याच्या अंगात किती ताकद आहे ना तेच पाहणार आहे मी.
नारायण नारायण. ठीक आहे रत्नासुरा, सांभाळ स्वतःला. या असुरांना अमरत्वाचा असा अभिमान झाला की मरणाची भीती राहत नाही.
नारद, मरणाची भीती मला नाही, त्या देवांना. अरे सारे देव असे भयभीत झाले आणि माझं अस्तित्व निर्माण झाले.
ठीक आहे, सांभाळ स्वतःला. सावळे हेरो.
या समाजासमोर आहे.
सावधान रत्नासुरा, सावधान, तुझा अंत काळ जवळ आहे. रत्नासुरा सावधान.
अरे तू काय म्हणे मला मी प्रत्यक्ष भगवंता समजलास म्हणून देवांवरच्या वय सोड आणि या भगवंता शरणी रत्नासुरा.
<laughs> अरे ज्योतिबा, हे म्हणे माझ्या मरणाचं कारण. अरे घोड्यावर स्वार होऊन माझ्या मरणाची निश्चित करण्यासाठी आला. मग उतर उतर या रणात संग्रामाला.
रत्नासुरा, ज्या वेळेला भगवान शिव शंकर वरदान प्राप्त केलं त्याच वेळी हडवली होती. रत्नासुरा, तो आदिशक्ती योगमायाच्या आज्ञेचे उल्लंघन केले असता तुझा विनाश का समीप आहे. म्हणून या विश्वाची विश्व जगाची नाही आदिशक्ती आदिमाया, या आदिमायाने मी यमाईचा अवतार धारण केला आणि तुझा असुर सम्राट औंधासुराचा वध देवी यमाईने केला. तुझ्या नाशासाठी ब्रह्म विष्णू महेश तुम्ही त्रिगुणात्मक ज्योतिरूप असा भगवंत ज्योतिबाचा अवतार. रत्नासुरा, तुझा विनाश का झाला रत्नासुरा.
हे ज्योतिबा, म्हणे माझा विनाश कर, मग त्याला उतर.
सुस्वागतम, आगतम, स्वागतम, सुस्वागतम. नवयुग सेवा नमन मंडळ आसगे मांडलवाडी, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. सविनय सादर करत आहोत रत्नासुराचा वध, रत्नासुराचा वध, अवतार ज्योतिबाचा, अवतार ज्योतिबाचा.
एका शक्तीचे बळ हे ब्रह्मांड जाळून टाकीन एवढं सामर्थ्य माझं. ज्या काही राक्षस म्हणजे गवताच्या पात्याप्रमाणे
सादर करत आहोत रत्नासुराचा वध, रत्नासुराचा वध, अवतार ज्योतिबाचा, अवतार ज्योतिबाचा. दख्खनचा राजा ज्योतिबा, दख्खनचा राजा ज्योतिबा, दख्खनचा राजा ज्योतिबा.
पाहिलं रत्नासुरा, पाहिलं ज्योतिबाचा पराक्रम.
ज्योतिबा, माझं मरण काय तुझ्याच हाती, पण माझी एक शेवटची इच्छा आहे रे, तुझ्या शेजारी मला स्थान मिळावं आणि या साऱ्या त्रिखंडात माझे नाव अमर व्हावं एवढीच इच्छा होती.
रत्नासुरा, हे माझ्या विधीप्रमाणे करता येणार नाही.
नाही.
रत्नासुरा, तू शूर आहेस, एक महापराक्रमी योद्धा आहेस, परंतु तू पापी आहेस. तू अधर्म केल्यामुळे तुला मोक्ष मिळालाच पाहिजे.
अरे ज्योतिबा, नाही ज्योतिबा, मी तुला शरण आलोय.